मुंबई–आग्रा महामार्गावर 20 लाखांहून अधिक किमतीची अवैध दारू पकडली. राष्ट्रीय महामार्गावर अवैधरित्या वाहतूक केली जाणाऱ्या बनावट विदेशी दारूविरोधात नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 20,23,480 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई मुंबई–आग्रा महामार्गावर करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस उपअधीक्षकांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अवैध दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पिंपळगाव परिसरात सापळा रचून संशयित वाहनाची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान MH 04 FD 6655 क्रमांकाच्या वाहनातून मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचा साठा आढळून आला. या प्रकरणात राजस्थान राज्यातील रहिवासी ललित हरिराम सोनी, वय वर्षे 40, राहणार राखडीवास, सिवाना, जिल्हा बाडमेर, राजस्थान याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीकडून विदेशी दारू, विविध ब्रँडचे 200 बॉक्स, एक वाहन, एक मोबाईल फोन असा एकूण 20,23,480 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 अ, 80 आणि भारतीय दंडविधान कलम 47 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून यामागे आणखीन कोणी सहभागी आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबेरे, पोलीस अंमलदार दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबळे, सुभाष चोपडा, केतन कापसे, योगेश कोळी, संदीप राठोड, श्रीराम वारुंगसे यांचे पथकाने सदरची कारवाई केली आहे. संयुक्त पथकाने यशस्वीपणे पार पाडली आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या कार्यक्षमतेचे त्यामुळे कौतुक होत आहे.
दिनांक 20 रोजी नाशिकवरून धुळेकडे जाणाऱ्या साईडला एक आयसर टेम्पो, ज्याच्या संदर्भातली गोपनीय माहिती मिळाली होती, त्याचा पाठलाग करून ती पकडण्यात आली. त्यामध्ये LCBचे प्रभारी अधिकारी आणि त्याची टीम कार्यरत होती. त्याच्यामध्ये व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्यामध्ये दीव दमन या ठिकाणून अवैध मद्यसाठा हा त्याच्यामध्ये आढळून आला. साधारणतः त्याची किंमत 20,25,000 एवढ्या रकमेचे 200 बॉक्स मद्याचे त्यामध्ये मिळून आलेले आहेत. हे वाहन दमनवरून कोणत्या ठिकाणी चाललेलं होतं, या संदर्भात वाहनाचा माल घेणारा आणि पाठवणारे कोण व्यक्ती आहेत, या संदर्भातला तपास हा पिंपळगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे.
Shirdi Kopargaon road, Kokamthan, Kopargaon. Number.